कुलगुरूपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? राज्यपाल कार्यालयाकडून कुलगुरूपदाचे नाव जाहीर. नागपूर. 2 महिन्यांपासून रखडलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरूपदाच्या अंतिम मुलाखती रविवारी राज्यपालांकडे घेण्यात आल्या. मात्र त्यानंतरही राज्यपाल कार्यालयाकडून कुलगुरूपदाचे नाव जाहीर करण्यात आले नाही. त्यामुळे कुलगुरूंच्या नावाबाबत उत्सुकता आहे. कुलगुरू कोण होणार याची चर्चा विद्यापीठ वर्तुळात आहे. रविवारी मुलाखती झालेल्या पाच उमेदवारांमध्ये दत्ता मेघे संस्थेतील तांत्रिक विभागाच्या संचालक डॉक्टर मनाली क्षीरसागर, निवृत्त प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुभाष कोंडावार, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या डॉक्टर स्मिता देशमुख, छत्रपती संभाजीनगरचे डॉक्टर सतीश पाटील आणि IIT रुड़कीचे उदय प्रताप सिंग यांचा समावेश आहे. मात्र सिंग मुलाखतीला गैरहजर होते. विशेष म्हणजे पाचही उमेदवारांमध्ये डॉक्टर क्षीरसागर आणि डॉक्टर कोंडावार यांच्यापैकी एकाची निवड होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. नागपूर विद्यापीठाच्या नव्या कुलगुरूंची निवड करण्यासाठीची प्रक्रिया 3 महिन्यांपूर्वी सुरू झाली. अर्जदारांपैकी 26 जणांच्या प्राथमिक मुलाखती झाल्यानंतर पाच जणांची नावे अंतिम मुलाखतीसाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात निश्चित करण्यात आली. महाराष्ट्र राज्यपाल पदाचा प्रभार सध्या गुजरातचे राज्यपाल देवव्रत आचार्य यांच्याकडे आहे. 30 नोव्हेंबरला त्यांनी पाचही उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर कुलगुरूच्या नावाची घोषणा होण्याची होती. मात्र रविवारी नाव जाहीर न झाल्याने पुन्हा उत्सुकता वाढली.